नमस्कार, आपण पाहत आहात ALAMGIR NEWS LIVE 24, बातम्या अहमदनगर जिल्ह्यातील.
HRSP number प्लेटबाबत राज्य सरकारचा महत्त्वाचा निर्णय, अनेकांचं टेन्शन होणार दूर. HSRP number plate. राज्यातील वाहनांना आता HSRP number plate लावणं हे बंधनकारक होणार आहे. यामुळे सर्वांचीही नंबर प्लेट बसवण्यासाठी घाई सुरू आहे, पण अनेकांना टेन्शन आहे. हे टेन्शन दूर करण्यासाठी सरकारने महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. HSRP number plate ही महाराष्ट्रातील सर्व वाहनधारकांसाठी आता अनिवार्य करण्यात आली आहे. 2019 पूर्वीच्या सर्व वाहनांना ही नंबर प्लेट बसवणे अनिवार्य आहे. ही नंबर प्लेट बसवण्याची अंतिम मुदत 30 एप्रिल आहे. दरम्यान राज्य सरकारने वाहनधारकांना गुड न्यूज दिली आहे. दरम्यान अनेकजण नोकरी किंवा इतर कामासाठी दुसऱ्या शहरात राहतात आणि त्यांची वाहन नोंदणी ही दुसऱ्या शहरात राहते. अशा लोकांना राज्य सरकारने दिलासा दिला आहे. HSRP number plate बसवण्यासाठी आपल्या वाहनांचं ज्या शहरामध्ये रजिस्ट्रेशन आहे तिथं जावं लागणार होतं. मात्र आता वाहनधारकांचा हा त्रास दूर करण्यासाठी राज्य सरकारने महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. पुण्यात राहणाऱ्या वाहनधारकांसाठी ही बातमी महत्त्वाची आहे, कारण दुसऱ्या शहरामध्ये नोंदणी असलेल्या आणि पुण्यामध्ये राहणाऱ्या लोकांसाठी राज्य सरकारने ही महत्त्वाची बातमी दिली आहे. आता हे वाहनधारक पुणे शहरातील नोंदणी केंद्र सिलेक्ट करू शकतात. यामुळे त्यांचा त्रास हा दूर होणार आहे.